नमस्कार, श्रीमती ग्रुपकडून सगळ्यांना नमस्कार. आम्ही इथे नागपूर कोराडी इथे अ, भारत सेलिब्रेशन इथे नामकरणाचा प्रोग्रामासाठी आलेलो आहोत. महालक्ष्मीचं छान दर्शन करून, ओटी भरून आम्ही या प्रोग्रामला पोचलेलो आहोत. गेस्ट यायचे आहेत, त्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत आणि गेस्ट आल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. नमस्कार.
प्रणाम. गोर गोर रंग तिचं जशी दुधावरची साय, गोर गोर रंग तिचं जशी दुधावरची साय, क्षणात खुदकन असे, क्षणात मुसमुसू रडे, चिमण राणी आपली कशी छान छान दिसे, चिमण राणी आपली कशी छान छान दिसे.
लेक झाली म्हणून या आनंदली माय, लेक झाली म्हणून या आनंदली माय, लेकीच्या ग जन्माचं कौतिक काय, पाळणा नवसाच्या ग लेकीचा, पाळणा चार भावांच्या बहिणीचा, पाळणा नवसाच्या ग लेकीचा, पाळणा चार भावांच्या बहिणीचा.
गोविंद घ्या, गोपाळ घ्या, माधव घ्या, मुकुंद घ्या.
लक्ष्मी घरात येते सोन पावलानी, कुशीत तिच्या रुजते बीज नारायणी. लक्ष्मी घरात येते सोन पावलानी.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है।
इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाब के तिनकों से चल बनाए आशियां। इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाब के तिनकों से चल बनाए आशियां। चार भाऊ आभाळीचे पावसाचे मेघ, त्यात जिजाऊ उमटते बिजलीची रेघ. चार भाऊ उंच भाले ताठ उभे त्यात, तळपते जिजा जशी तलवारीची पात.
जो जो ग जो. सहाव्या दिवशी पाळणा गाता, माहूरहून आली रेणुका माता. शक्तीचे दान दे ग लेकीला, जो बाळा जो जो ग जो. शक्तीचे दान दे ग लेकीला, जो बाळा जो जो ग जो.
खुशियाँ जमाने भर की संग वो बटोर लाती है. खुशियाँ जमाने भर की संग वो बटोर लाती है. खुशनसीब है वो लोग जिनके घर बेटियां आती है.
हो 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 ला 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 ला, हो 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 ला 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 ला. दिल से बंधी ते डोर, जो दिल तक जाती है, हाँ जाती है, प्यार के बंधन बांधे जाती है, प्यार के बंधन बांधे जाती है।
तुमचं नाव काय?
प्रिया.
वा. तुमच्या मुलीचं नाव काय?
श्रीनिका.
चुकीचं आहे ना? हा. तुमच्या जावयांचं नाव काय?
अजून जावई आहेत.
यायचं आहे का? सॉरी. तुमच्या सुनेचं नाव काय?
जान्हवी.
फसल्या नाही? नाहीच आहे. हा. तुमच्या अं, मुलाचं नाव काय?
गौरव.
खरं आहे का? हा हा, ठीक आहे ना. चुकीचं आहे ना असं सांगा फक्त मला. हा. तुम्ही कोणत्या रंगाची साडी घातलेली आहे?
पिवळी.
खरंच? हम्म. अं, तुम्हाला चष्मा आहे?
नाही.
म्हणजे आहे. हम्म. अं, तुम्ही कोणता हार घातलेला आहे?
राणीहार.
बापरे, चमकूनच राहिला तुम्ही. राणी हार.
लग्न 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 लग्न.
तुमचं लग्न झालं आहे?
नाही व्हायचंय, बघत आहे मुलं.
इकडे मुलं बघा, लग्न करायचं आहे. छान छान, खूप छान उत्तरं दिलीत. यांना गजरा द्या. हा, नाव पण घ्या ना म्हणा.
नीलवर्ण आकाशात उडतात पक्षी, विनोदरावांचं नाव घेते श्रीनिकाच्या नामकरणाच्या दिवशी.
श्रीमती ग्रुपचा कार्यक्रम खूपच छान होता. छान.
खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही. I recommend की तुम्ही त्यांना आपल्या प्रोग्राम मध्ये बोलवा आणि खूप एन्जॉय करा. सगळी फॅमिली सहित तुम्ही एन्जॉय करा. खूप छान आहे आणि अतिशय सुंदर त्यांनी डान्स परफॉर्मन्स केलेला आहे.
Thank you, thank you.